हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणजे कुंभोजचे जय हनुमान तालीम व्यायाम मंडळ. कुंभोज येथे हनुमान तालीम व्यायाम मंडळ व सुतार मोहल्ला कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमानाने गणपतीचे भव्यदिव्य उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व मुस्लिम मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गणेशोत्सवाच्या आगमनावेळी मुस्लिम धर्मीयांचे सुतार मोहल्ला येथील करबल मेलने आपल्या मुस्लिम धर्मियात पवित्र मानल्या जाणाऱ्या करबलने वाडीभक्त येथील श्री गणेशांची भव्य स्वागत केले. यावेळी संपूर्ण दसरा चौकातून मुस्लिम व हिंदी धर्मियांनी करबल खेळून व ताशांच्या गजरात गणरायाचे उत्साहात स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव व महिला वर्ग उपस्थित होता. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या जय हनुमान तालीम मंडळांचे मुस्लिम समाजाने केलेल्या गणपतीच्या स्वागतामुळे कुंभोज परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले असून यावेळी जय हनुमान तालीम मंडळाने पारंपरिक लेझिम खेळाने उपस्थितांची मने जिंकली. असेच सामाजिक ऐक्य टिकून राहावे असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष प्रियदर्शन पाटील, उपाध्यक्ष अमर कोकणे, खजिनदार अक्षय कोळी, सचिव नितीन रोहिले, अनिल माळी, जालिंदर कोळी, बबन आर्गे, अभिजित आर्गे आदी अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.